कोकणात जाणाऱ्या हजारो चाकरमान्यांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी लालपरी सज्ज झाली आहे. एसटी महामंडळ ठाणे विभागानं कोकणात जाण्यासाठी 75 जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे रेल्वे तसंच अन्य गाड्यांमधून रेटारेटी करत गाव गाठणाऱ्या चाकरमान्यांना दिलासा मिळालाय. आमच्या गावात आहे शिमगा असं म्हणत चाकरमानी कोकणात रवाना होतील. सुरक्षित आणि सुखरूप प्रवासासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या लालपरीला होळीच्या सणात चाकरमान्यांची पहिली पसंती मिळते. ठाणे, कल्याण, डोंबिवली, दिवा आणि कळव्यात नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं स्थानिक झालेल्या कोकणवासियांच्या दिमतीला एसटी महामंडळाची लालपरी सज्ज झाली आहे. ठाणे विभागातील विविध आगारांमधून दापोली, खेड, चिपळूण, गुहागर तसंच रायगड जिल्ह्यातील महाड या मार्गावरून गाड्या धावणार आहेत. एसटीने प्रवास करणाऱ्या महिलांसह ज्येष्ठ नागरिकांना जाहीर केलेली सवलत मिळणार आहे. बोरिवली आगारातून 17, भाईंदर आगारातून 3, ठाणे खोपट आगारातून 21, कल्याणहून 17 आणि विठ्ठलवाडी आगारातून 21 बस सोडण्यात येणार आहेत. प्रवाशांसाठी आगाऊ आरक्षणाची सुविधा ऑनलाईन तसंच ऑफलाईन उपलब्ध असून 28 फेब्रुवारी ते 2 मार्चपासून बुकिंग सुरू होणार आहे. ग्रुप बुकिंगची सोय उपलब्ध करण्यात आली असून अद्याप कोणतंही ग्रुप आरक्षण झालं नसल्याची माहिती एसटी प्रशासनानं दिली आहे.